हिंगळजवाडी येथील सुनील रामहरी कानडे, सुभाष कानडे, नामदेव कानडे, धनराज कानडे, काका किसवे, योगेश शेंडगे, हनुमंत कानडे, सागर कानडे सर्व युवक आहेत आणि दादांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवून यांनी भारतीय जनता पक्षात आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर स्वागत, जाहीर स्वागत. बर बर. प्रवेश घेतलेल्यांना विवेकांना विनंती आहे, आपण थोडस बाजूला यावं. बाजूला म्हणलं की त्यांना खाली कुठं. यानंतर विठ्ठल खोटे घेतो, रोहित माने, वैभव वैराकर, तुषार बुके. ठीक आहे, या ठिकाणी युवा सेनेचे तालुका उपप्रमुख उबाठा गटाचे अविनाश आगासे, सॉरी अविनाश इंगळे व त्यांचे सहकारी अविनाश इंगळे, अविनाश इंगळे व त्यांचे सहकारी विठ्ठल खोटे, रोहित माने, वैभव वैराकर, तुषार बुके. अविनाश इंगळे तालुका उपाध्यक्ष उबाठा गट यांचे सहकारी विठ्ठल खोटे, रोहित माने, वैभव वैराकर व तुषार बुके या सर्व युवकांनी आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे ते या ठिकाणी प्रवेश घेत आहेत. थांबा, थांबा. यानंतर शिवाजीराव मदने, गेलो गेलो. शिवाजीराव मदने, आणखी थांबा, दुसरं कोण? आणि दुसरं कोण? शिवाजी बाबूराव मदने, शिवाजीराव लक्ष्मण मदने दोघांनी स्टेजकडे यायचंय. वसंतराव कोळपे, दत्ता कोकरे, पंडित कोकरे, पंडित कोकरे यांनी पण स्टेजकडे यायचं आहे. पंडित कोकरे. युवा सेना उभा तेर येथील उबाठा गटाचे अविनाश इंगळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. या राणादादांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी युवा सेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी दादांच्या कर्तृत्वावर, कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता प्रवेश. दादा एक मिनिट, एक मिनिट दादा, एकच मिनिट.
तुळजाभवानीचा विषय असेल, या ठिकाणी आदरणीय दादांनी या जिल्ह्यावरती अक्षरशः सोयी सुविधाचा आणि पैशाचा पाऊस या ठिकाणी पाडलेला आहे आणि त्याच विषयावरती आणि त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण सर्वांनी आदरणीय दादांना येणाऱ्या 20 तारखेला कमळासमोर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे आणि त्यांची इच्छा आहे की आदरणीय दादांच्या साक्षीने प्रवेश झालेला आहे, त्यांना दोन शब्द बोलायचे, त्यांना मनोगत व्यक्त करायचंय. त्यांनी ज्या त्रासाला तोंड दिले, ज्या त्रासातून ते आलेत, त्यांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. मी युवा सेना तालुका अध्यक्षाला विनंती करतो, आता आपण दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व प्रत्येक समाजामध्ये ज्या महापुरुषांनी समाजासाठी आपलं योगदान दिले आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी अभिवादन करतो. आणि आज दादांच्या हस्ते माझा प्रवेश झालाय. मी काही जास्त बोलणार नाही. का झालं, कशासाठी झालं, हा सगळ्यांना प्रश्न आहे. पण माझं याच्यावर एकच उत्तर असेल की आपल्या गावचा स्वाभिमान टिकला पाहिजे, त्याच्यासाठी आपण सोबत आलं पाहिजे. कारण कारण भरपूर असतात, उत्तर एकच असतं, त्याला म्हणजे विकास. आणि जो आपल्या गावचा विकास करणार आहे त्याच्या सोबत आपण राहावं ही माझी भावना झाली आणि म्हणून मी प्रवेश केलेला आहे.
तरी आपण जी लोकसभेला गोलतापांना बळी पडून जी आपली खूप चूक झाली, आता येणाऱ्या विधानसभेला या प्रत्येकांना आपला आभाळा दावायचा आणि राणादादांना भरघोस मतांनी विजयी करायचे, एवढं मी आश्वासन दादांनाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपतोय साधारण 4-5 वाजता आणि आज रात्री तेरमध्ये आपल्या सर्वांच्या समवेत संध्याकाळची ही या प्रचार दरम्यानची शेवटची सभा आहे. ज्या प्रेमाने, उत्साहाने, आपुलकीने आपण माझं स्वागत केलं आणि आज ज्या प्रचंड प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्यावरती विश्वास ठेवून प्रवेश झाले, मन भारावून गेले. आणि त्याच्यातले तेरमधले प्रवेश ज्या आपुलकीच्या भावनेतून आपण आज या निवडणुकीच्या दरम्यान तेरचा भूमिपुत्र म्हणून मला साथ देत आहे, हे ऋण एवढं मोठं आहे मी कधीच फेडू शकणार नाही आणि फेडण्याची मला तशी इच्छा पण नाही. 5 वर्षापूर्वी आपण सर्वांनी मला आपली सेवा करण्याची संधी दिली. तसं तर आई तुळजाभवानीने आणि संत गोरोबा काकांनीच मला आपल्या सर्वांबरोबर काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली. धाराशिवचा कळंबचा आमदार असताना नेहमी आपल्या सर्वांच्या मनामध्ये खंत असायची आणि 5 वर्षापूर्वी ती खंत एका अर्थाने दूर झाली. 5 वर्षामधले आधीचे 2.5 वर्ष आपण विरोधी पक्षात होतो, नंतरचे 2.5 वर्ष आपलं सरकार आलं, महायुती सरकार आलं. पहिल्या 2.5 वर्षामध्ये थोडं मागे वळून आपण बघा, आपल्या गावाला राज्य सरकारकडनं, ठाकरे सरकारकडनं कुठला निधी मिळाल्याचं आपल्याला आठवतं का? कुठला भरीव निधी मिळाल्याचं आपल्याला आठवतं का? आपल्या तालुक्याला, धाराशिव तालुक्याला किंवा आपल्या जिल्ह्याला, धाराशिव जिल्ह्याला कुठला मोठा प्रकल्प मंजूर झाल्याचं, मोठा निधी मिळाल्याचं आठवतं का? उलट झालं. आपल्यासाठी रेल्वे मंजूर केली मोदी साहेबांनी, 2019 मध्ये भूमिपूजन केलं, सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे. या रेल्वेमुळे धाराशिवला जंक्शन होणार होतं, भुसावळ दौंड या पद्धतीचं कुर्डुवाडीसारखं आपल्याकडे जंक्शन होणार होतं, त्या माध्यमातून आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल वाढली असती. परंतु ठाकरे सरकारने एक रुपया पण राज्य सरकारच्या हिस्स्याचा दिला नाही. मी खूप प्रयत्न केले, विधानसभेमध्ये हक्कभंग मांडला, परंतु शेवटपर्यंत त्यांनी रुपया दिला नाही. पण आपलं सरकार आलं, महायुती सरकार आलं, लगेच आपल्याला 450 कोटी रुपये मंजूर झाले, टेंडरिंग झालं आणि आता आपण वरुड्याला जाऊन बघितलं तर युद्ध पातळीवरती काम चालू आहे. मेडिकल कॉलेज आम्ही मंजूर केलं केलं असं महाविकास आघाडीवाले बोलले, परंतु वास्तव हे आहे की त्यांनी डॉक्टर दिले नाही, यंत्रसामुग्री दिली नाही आणि त्याच्यामुळे प्रवेश नाकारले गेले. आपलं सरकार आलं, आपण डॉक्टर आणून घेतले, यंत्रसामुग्री सगळी उपलब्ध केली आणि मग परत सर्वेसाठी मुद्दाम कमिटी आली आणि कमिटीने मग आपल्याला परवानगी दिली. प्रवेश आता झाले, तिसरं वर्ष आहे, 300 मुलांना प्रवेश मिळाले. 450 कोटीची इमारत आता आपण बांधतोय मेडिकल कॉलेज आणि डॉक्टरची आणि मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलची, आणि डॉक्टर जवळजवळ 300 आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध राहणार आहेत. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचा काळ आपल्याला आठवतो. डॉक्टर साहेब जेव्हा मंत्री होते त्यांनी आपल्या जिल्ह्याचा आर्थिक कायापालट केला. आपल्या जिल्ह्यामध्ये पाणी अडवण्याचं काम करून त्यांनी आर्थिक क्रांती घडवली. जे विरोधक 40 वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी काय काम केलं असं निर्लज्जपणे विचारतात, निर्लज्जपणे म्हणावं लागेल ना, त्यांना उत्तर काय, तुमच्या घरामध्ये दरवर्षी शेतमालाच्या उत्पादनातून जे पैसे येतात ते डॉक्टर साहेबांनी केलेल्या कामामुळे अडलेल्या पाण्यामुळे येतात. खरं आहे की नाही? पण त्यावर मी आता अधिक बोलणार नाही. डॉक्टर साहेबांनी केलेलं दुसरं मोठं काम आपल्याला सांगतो. डॉक्टर साहेबांनी 23 वर्षापूर्वी 2001 साली आपल्या हक्काचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी, उजनीचं पाणी आपल्या मराठवाड्याला मिळावं म्हणून 2001 साली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्यासाठी ठराव मंजूर करून घेतला होता. कधी? 23 वर्षापूर्वी. आणि आता महायुती सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सहकार्यामुळे आपल्याला 11,700 कोटी रुपये मंजूर केलेत.
काम चालू आहे. 2 महिन्यामध्ये रामदराला पाणी पोचणार. कुठे रामदरा? तुळजापूरला आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या मागे जो पाणी साठा आहे ते रामदरा तलाव आहे. डिसेंबरपर्यंत पाणी तिथे येणार. टप्प्याटप्प्याने ते तुळजापूर नंतर लोहारा आणि मग उमरगा तालुक्यात जाणार. दुसरं एक बोगद्याचं काम चालू आहे, तिथून पाणी सीना कोळेगाव धरणात जाणार, भूम परांडा वाशी करून आपल्या कळंबला येणार आणि त्याच्यानंतर धाराशिव तालुक्यात येणार. म्हणजे 8ही तालुक्यामध्ये पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचं पाणी आणण्याचं प्रचंड मोठं काम आपण हाती घेतलंय. दुष्काळी परिस्थितीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय 8ही तालुक्यात होईल आणि त्याच्या उपर दुष्काळी परिस्थिती जरी असली तरी शेतीसाठी काही प्रमाणात तरी पाणी उपलब्ध होईल, एवढी मोठी ऐतिहासिक योजना आहे. तुळजापूरचा कायापालट करतोय. तिरुपतीला, तिरुमलाला आपण गेला असाल बालाजीच्या दर्शनाला, कदाचित आपल्यापैकी काही जण भाग्यवान लोक अयोध्येला जाऊन आले असतील. तुम्ही जाऊन आलाय? उज्जैनला काही लोक गेले असतील. वेगवेगळ्या नवीन देवस्थानामध्ये जे काही कायापालट झालाय तो तुम्ही बघितला असेल. परंतु हा कायापालटच्या मागे अजून एक मोठं महत्वाचं कारण आहे. तिरुपतीला जवळजवळ 60,000 लोकांना रोजगार उपलब्ध झालाय. जेवण बनवणं, जेवण वाढणं, साफसफाई करणं, सुरक्षा व्यवस्था देणं, तिथे टॅक्सी चालवणं, तिथे बस चालवणं, प्रचंड प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती झाली. छोटे मोठे व्यवसाय प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेत आणि आपण 60,000 नाही पण तुळजापूरमध्ये 10,000 नवीन रोजगाराचं उद्दिष्ट ठेवलंय. आता मी हे जे सांगतोय, काही जण म्हणतील की नुसतं बोलतोय. वास्तव हे आहे की हे प्रकल्प मंजूर आहेत, पैसे उपलब्ध आहेत, भूसंपादन झालंय, काही ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया चालली आहे. आपल्या माध्यमातनं जी राजकीय ताकद वाढेल त्या वाढलेल्या राजकीय ताकदीचा वापर करून आपल्याला प्रचंड असं काम करायचंय, ऐतिहासिक काम करायचंय. आणि धुळूचं काय म्हणणं आहे? धुळूचं म्हणणं आहे तेच मी आता बोलणार होतो. आपण तेर तुळजापूर रस्ता हातात घेतलाय. किती कोटीचा आहे? किती कोटीचा रस्ता आहे? साधारण 300 कोटीचा रस्ता घेतलाय, तेर तुळजापूर रस्ता. आपण धाराशिव बोरफळी घेतलाय, परंतु तेर तुळजापूर रस्त्याचं महत्व लक्षात घ्या. पूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होणार आहे. तुळजापूरला दरवर्षी 1 कोटी भाविक येतात. किती? 1 कोटी. त्याच्यातले 1% जरी भाविक तेर पर्यंत आले, किती होतात?
1 कोटीचा 1% किती होतात? 1 लाख होतात. आपला पुढचा प्रयत्न काय आहे? तर तुळजापूरला येणारा भाविक हा तेरला देखील यावा. तुम्हाला महत्व कळतंय का जे बोलतोय त्याचं? या प्रमाणामध्ये चला 1 लाख नाही, 0.1% म्हणजे 10,000 जरी भाविक आले तेरला, तर तेरचा आपण जो कायापालट करतोय आर्थिक.
प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि विरोधकांचं काही आव्हान वाटतंय?
आज माझ्या गावामध्ये मी आहे आणि तेरच्या सर्व ग्रामस्थांचा जो प्रचंड प्रतिसाद आहे, जो उत्साह अभूतपूर्व आहे, भारावून गेलो आम्ही सर्वजण. एवढ्या मोठ्या संख्येने आज पक्षप्रवेशी झाले आणि ऐतिहासिक आज खरं तर जनसमूह होता आणि सर्वांचं प्रेम बघून शब्दच आता नाहीत माझ्याकडे. मला खरंच जे काम आम्ही सर्वजण मिळून ताकदीने करतोय त्याचं चीज झाल्यासारखं वाटतंय. खूप मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते प्रतिसाद तर देतच आहेत, परंतु मला खात्री आहे की महायुतीच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणे सर्व मतदार उभे राहतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ऐतिहासिक असा विजय निश्चितपणे होईल हा माझा विश्वास आहे.
आगामी 5 वर्षाचं विजन काय असेल दादा आपलं विकासाचं विजन?
5 वर्षातले गेल्या 2.5 वर्ष आपण विरोधी पक्षात होतो, परंतु महायुती सरकार आल्यापासून अभूतपूर्व असा ऐतिहासिक असा विकास निधी आपण उपलब्ध करून घेऊ शकलो. त्यामुळे रखडलेली सर्व आपल्या जिल्ह्यातली मोठी कामं मार्गी लागली आहेत. प्राधान्य आपण देणार आहोत ते उजनीच्या पाण्याला, जे 21.1 ते 23.66 TMC पाणी आपल्याला येणं अपेक्षित आहे. ते लवकर आणण्यासाठी निधी उपलब्ध करून घेण्यासाठी आपण भर ठेवणार आणि त्या पाण्यावरती खरं तर आपलं येणारं भवितव्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी आणणं हे पहिलं प्राधान्य असेल. त्याच्या बरोबरीने आपण कौडगाव आणि तामळवाडीच्या MIDCत साधारण 20,000 युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी फॅक्टरी लवकरात लवकर सुरू होतील यासाठी ताकदीने प्रयत्न करणार आहोत. आणि तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे धार्मिक पर्यटनाचा. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी 2,000 कोटीची गुंतवणूक करून कायापालट आपण करणार आहोत आणि त्याच माध्यमातून आर्थिक क्रांती घडवायची आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती आणि छोटे मोठे व्यवसाय वाढवण्यासाठी नोकरी उपलब्ध संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. म्हणजे त्रिसूत्री आहे, एक तर पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी, दुसरं म्हणजे मोठ्या प्रमाणात उद्योग आणणं आणि तिसरं म्हणजे पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती. या तीनवरती आमचा भर राहील.
आपल्या ग्रामस्थांना पालकमंत्री म्हणून पाहायला मिळेल का, आपल्याला काय वाटतं?
आता जसं आई तुळजाभवानीने आणि आपल्या काकांनी मला तुळजापूरचा आमदार करून इथे सेवा करण्याची संधी दिली, तसंच आईच्या, काकांच्या आणि जनतेच्या मनात काय आहे ते आता बघू आपण. परंतु मला सर्वांना खूप विश्वास आहे.